तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावर तळेरे ते करूळ दरम्यान रस्त्यावर पडलेले खड्डे पाहिले की खरंच राष्ट्रीय महामार्ग आहे की ग्रामीण मार्ग असा प्रश्न पडतो. खड्ड्यात हरवलेला राष्ट्रीय महामार्ग शोधत वाहनधारकांना प्रवास करावा लागतोय. मात्र राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण याकडे अक्षम्य दुर्लक्ष करत आहे, तर सर्वच राजकीय पदाधिकारी मूग गिळून गप्प आहेत, अशी गंभीर अवस्था आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना कोणी वालीच नसल्याची भावना सर्वसामान्य जनतेची झाली आहे. गणेशोत्सव अगदी तोंडावर आलाय. या उत्सवासाठी कोकणात मोठ्या प्रमाणात चाकरमानी दाखल होत आहेत. कोकणात येणारे जाणारे बहुतांश मुंबई पुणे एक्सप्रेसवेने कोल्हापूर मार्गे कोकणात येतात. मात्र तळेरे ते कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाच्या नूतनीकरणाचं काम गेली दोन वर्ष सुरू आहे. यापैकी नाधवडे कोकिसरे कुसूर दरम्यान राहिलेल्या अपूर्ण कामामुळे रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यात पाणी साचल्यानंतर जणू रस्त्यावर तलावासारखी स्थिती दिसते, तर काही ठिकाणी चिखलाचं साम्राज्य झालं आहे. यातून वाहन चालवताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. वैभववाडी शहरानजीक असलेल्या दोन्हीही ब्रिजच्या जोड रस्त्याच्या अपूर्ण काम, संभाजी चौकातील अपूर्ण काम यामुळे इथं वारंवार छोटे मोठे अपघात होत आहेत. मात्र या ठिकाणी तात्पुरती उपाययोजना करण्याचं शहाणपण राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे नाही. नवीन रस्ता करत असताना या मार्गावरील वाहतूक सुरळीत ठेवण्याचीही त्यांची जबाबदारी असताना नूतनीकरणाचं कारण दाखवत याकडे दुर्लक्ष करणं योग्य नाही. त्यामुळे सर्वसामान्य जनतेतून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येते आहे. नाधवडे फाटा तसंच कोकिसरे भैरी भवानी उद्योग समूहासमोर रस्त्यावर पडलेले खड्डे पाहिले की हा रस्ता आहे की खड्डा असा प्रश्न पडत असून पावसाचं पाणी साचलं की त्याला तलावाचं स्वरूप प्राप्त होतं. तर करूळ दरम्यान दोन ठिकाणी रस्त्यावर झालेला चिखल अपघाताला कारण ठरतोय. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.